TN Maharashtra News Channel.
देशभर गाजत असलेल्या मतदान चोरीच्या मुद्द्यावर काँग्रेसने भाजप विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. त्याच पार्श्वभूमीवर स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट सोलापुरात शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीने मशाल रॅली काढण्यात आली. ही रॅली खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांच्यासह पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. बलिदान चौक येथील हुतात्मा स्मारकाला अभिवादन करून रॅलीला सुरुवात झाली. सराफ कट्टा, माणिक चौक, दत्त चौक, नवी पेठ, मेकॅनिकी चौक, प्रभात टॉकीज मार्गे चार हुतात्मा चौकात रॅली पोहोचली. येथे हुतात्म्यांना अभिवादन करून रॅलीचे विसर्जन करण्यात आला. रॅलीदरम्यान वोट चोरो से आझादी, हुकुमशहा से आझादी, मतदान चोर, खुर्ची सोड अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या मशाल रॅलीत माजी महापौर संजय हेमगड्डी, अरिफ शेख, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निम्मर्गी, नगरसेवक रियाज हुंडेकरी, विनोद भोसले, नगरसेविका परवीन इनामदार, अनुराधा काटकर, प्रदेश सचिव राहुल वर्धा, श्रीशैल रणधीरे, सुरेश हावळे, सेवादल यंग ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, कार्याध्यक्ष मनोज इलगुलवार, सुशील बंदपट्टे, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष उद्यशंकर चाकोते, दक्षिण तालुका अध्यक्ष भारत जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकी पडनला, भटक्या विमुक्त अध्यक्ष युवराज जाधव, वक्ता सेल अध्यक्ष नागनाथ गम, मध्य विधानसभा अध्यक्ष वाहिद बिजापुरे, सेवादल यंग ब्रिगेड युवक अध्यक्ष विवेक कन्ना, रोजगार स्वयंरोजगार सेल अध्यक्ष राजेंद्र शिरकुल, सुशिक्षित बेरोजगार सेल अध्यक्ष रुपेश गायकवाड, कामगार सेल अध्यक्ष सायमन गट्टू, ग्राहक संरक्षण सेल अध्यक्ष वैभव पाटील, माजी नगरसेवक दत्तू बंदपट्टे, हरुण शेख, प्राध्यापक भोजराज पवार, उपाध्यक्ष आबांदास गुत्तीकोंडा, बसवराज म्हेत्रे, अनिल मस्के, हाजी मैनुद्दीन शेख, अशोक कलशेट्टी, माजी महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, जनरल सेक्रेटरी केशव इंगळे, लखन गायकवाड, गिरीधर थोरात, नागेश म्हेत्रे, कोमारो सय्यद, सचिन गुंड, सिद्धराम सलवदे, सागर उबाळे, पृथ्वीराज नरोटे, दिनेश म्हेत्रे, राजेश झंपले, परशुराम सतारेवाले, भीमराव शिंदे, अनिल जाधव, शफी हुंडेकरी, शोहेब महागामी, जुनेद वळसंगकर, सैफन शेख, अरीफ पठाण, सुनील सारंगी, गौतम मसलखांब, नागेश म्याकल, बापूसाहेब घुले, हणमंतू मोरे, अमीर शेख, दत्ता पवार, सुभाष वाघमारे, राजेश झंपले, रमेश फुले, कृष्णा म्हेत्रे, राजू पेद्दी, इरफान शेख, नासिर बंगाली, अजीम शेख, शशिकांत जाधव, सुशीलकुमार म्हेत्रे, समाधान भटकर, जितू वाडेकर, राहुल गोयल, धीरज खंदारे, महेंद्र शिंदे, अभिषेक गायकवाड, आदित्य म्हमाणे, सिद्धार्थ रणदिवे, योगेश रणधीरे, आशुतोष वाले, वीणाताई देवकाते, शुभांगी लिंगराज, मुमताज ताबोमळी, संघमित्रा चौधरी, रेखा बिनेकर, ज्योती गायकवाड, मुमताज शेख, पूजा चव्हाण, छाया हिरवटे, निशा मरोड, अश्विनी सोलापुरे, चंद्रकला निजमल्लू, अनिता भालेराव, धनलक्ष्मी देशमाने, रमेश जाधव, रफिक चकोले, मल्लेश सूर्यवंशी, गुलाम शेख, आपा सलगर, संभा खांडेकर, आबा मिटकरी, चंद्रकांत टिक्के, शिवाजी साळुंखे, कपिल माशाळ, वसू कोळी, सौरभ साळुंखे, शाहू महाराज सलगर, मोहसिन फुलारी, मेघश्याम गौडा, ऐजाज बागवान, रियाज नाईकवाडी, बाबा शेख, नागनाथ शावणे, अभिलाष अज्जुकला, दुर्योधन मस्के, श्रीकांत दासरी, मनोज दिगे, संजय चिखले, संदीप पवार, रामा शिरकुल, गोविंद शिरकुल, गोविंद व्रगंटी, दीपक व्रगंटी, राजू हुंडेकरी, सुभाष गुडील, सोहेल वाघमारे, सचिन सुरवसे, मौलाली शेख, जीतराज गराड, मशाक मुल्ला, मेहबूब शेख, आयन नाडेवाले, दीपक मठ, अकबर शेख, साई शिंदे, चंदू नाईक, श्रीनिवास कोटा, भैरू पाटील, विजय बालनकर यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण या देशाच्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललोय, कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय. जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो, तो मताचा अधिकार पण चोरला जातोय. या मातृभूमीची आत्मा, या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही. आणि म्हणून आज मतदानाची चोरी जेव्हा होते तेव्हा ह्याच्यापेक्षा मोठा खतरा या लोकशाहीला काय होऊ शकतो. आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय, सिग्नेचर कॅम्पेन काढतोय. परवा तुम्ही बघितलं, पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय. इंडिया अलायन्सच्या 300 खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली. हा विषय फक्त पक्षाचा नाही, हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही, हा विषय सगळ्यांचा आहे. लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान. आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय, या देशाकडे राहणार नाही. आणि म्हणून मी म्हणते, ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय. सगळ्यांनी सज्ज राहा. कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढतंय आणि त्या लढाईला सपोर्टची गरज आहे. आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ ही या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही ही मशाल रॅली काढली. आज 15 ऑगस्ट निमित्त मी सगळ्यांना विनंती करू इच्छित आहे की ही लढाई लढायला आता तयार व्हा. या देशाला या हुकुमशाहीच्या विळख्यातून, ज्या एका हुकुमशहानी या आपल्या मुठ्ठीमध्ये लोकशाही घेतली आहे, या हुकुमशाहीच्या विळख्यातून या देशाला मुक्त करा आणि पुन्हा एकदा लोकशाहीला मोकळा श्वास घ्या.
काँग्रेस ज्या ज्या वेळेस आरोप करते इलेक्शन कमिशनवरती, इलेक्शन कमिशन स्पष्टीकरण देत आहे आणि तुमचे सगळे जे आरोप आहेत ते खोडून काढण्याचा प्रयत्न इलेक्शन कमिशन करणं सुरू आहे. काय म्हणणं असणार आहे याच्यावर?
इलेक्शन कमिशन कोणत्याही पद्धतीचं स्पष्टीकरण ऍक्च्युली देत नाही आहे. इलेक्शन कमिशन पूर्णपणे सरकारचं ऐकतंय. आज त्यांच्या पण खासदार म्हणाले की एवढे फेक वोट्स आलेत, ते स्वतः मान्य केलं त्यांच्या खासदारांनी. आणि म्हणून आम्ही मागतोय की एवढे जर असेल, सगळीकडे जर फेक वोट्स असतील तर 2024चं इलेक्शन नलिफाय करा, वॉइड करा. पण ते करायला तयार नाही आहेत. आणि सगळीकडे तुम्हाला दिसून येतं एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे काही जणांचे ॲड्रेस XYZ आहेत, काही जणांचं वय 124 आहे, काही जण एका घरातले 80 लोक त्या ठिकाणी मतं आहेत. तर असं सगळं असताना EC आम्हाला रोल्स पण देत नाही, इलेक्टोरल रोल्स देत नाही आहेत. जे डॉक्युमेंट्स दिलेत ते स्कॅन प्रूफ आहे. म्हणजे तुम्ही एवढं ते चोरी लपवायचा प्रयत्न करतायत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी करतायत. आता त्यांचं दूध का दूध पाणी का पाणी आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि आज शेवटचा माणूस पण या देशामधला जो आहे त्यांच्या विरोधात बोलायला लागलाय आणि ह्या मुवमेंटला, वोट चोरीच्या विरोधात जी मुवमेंट आहे त्याला एवढा प्रचंड सपोर्ट मिळाला.
खरं तर आपल्या या आंदोलनामुळे बिहारमध्ये 65 लाख जी मतदारांची नावं आहेत ती वगळण्यात आलेली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने आता आदेश दिलेले आहेत की पुन्हा एकदा वेबसाईटवरती प्रकाशित करा. कुठेतरी आपण जे आंदोलन केलेलं आहे इंडिया आघाडीने, त्याचा हा परिणाम आहे का आणि आगामी काळात काय होईल?
नक्कीच SIR साठीच आम्ही एवढे दिवस प्रोटेस्ट करतोय की SIR वापस लो, आणि त्याच पद्धतीत सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे. आम्ही ग्राउंड लेवलला बिहारमध्ये पण आता वोट तिकडे मतदान आहे काही महिना, तर आम्ही सगळ्यांना सांगतो की वोटर यादी तपासा आणि महाराष्ट्रात देखील आम्ही ती प्रक्रिया सुरू केली आहे. आता ग्रामपंचायत आणि महानगरपालिकेचं मतदान येणार आहे. प्रत्येक यादी तपासून, जे आपण नेहमी बघायचो पण आता बारकाईने बघणार आहोत आणि तुम्हाला दिसून येईल की हे लोक किती खालच्या पातळीला जाऊन हे काम करत आहेत.
ते खरं तर आपण बलिदान चौकामध्ये उभे आहोत, तिथं शंकर शिवधारे शहीद झाले. मात्र आज पालकमंत्र्यांनी भाषण करताना शंकर शिवधारेंचं नाव चुकवलं आणि शंकर जाधव असा उल्लेख केला, तर दुसरे कुर्बान हुसेन यांचं नावच घेणं त्यांनी विसरलेले आहेत. काय म्हणणं असणार या सगळ्या संदर्भात?
मला माहित नाही त्यांच्याकडून ही एवढी मोठी घोडचूक कशी होऊ शकते. हे सोलापूर हे 4 हुतात्म्यांचं शहर आहे आणि इकडे मार्शल लॉ आधी झालेला स्वातंत्र्य मिळायच्या आधी आम्हाला अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे की आम्ही सोलापूरकर आहोत आणि इकडे ही घटना घडली. आज बलिदान चौक च्या पासून आमची मशाल रॅली या ठिकाणी सुरू होते आणि पालकमंत्र्यांकडून ही चूक, मला असं वाटतं त्यांच्यासाठी इतिहास हा फक्त 2014 पासूनच सुरू झाला.
खरं तर त्यांनी माफी मागणं अपेक्षित होतं, मात्र ते म्हणतात की मी सगळ्यांचा उल्लेख केलेला आहे, परंतु 4 हुतात्म्यांच्या पैकी एकाचं नाव जाणीवपूर्वक वगळलं आहे का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित काय मला समजून घ्या असं देखील म्हणतात, मात्र माफी मागायला तयार नाही.
आणि ते म्हणतायत की मी इथं नवीन आहे, त्यामुळे मला माहिती नाही. हा.
पण याच्यात नवीन आणि जुन्याचा ही देशाची, हा देशाचा, हा महाराष्ट्राचा, हा सोलापूरचा इतिहास आहे. ज्या जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करता त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती ब्लॅक अँड व्हाईट असायला पाहिजे. आणि जर ते त्यांच्याकडे नसेल, आणि भाजपचे सगळेच नेते म्हणजे हे जसं मी म्हणाली 2014च्या आधी जो इतिहास होता त्याची त्यांना माहितीच नाही आहे आणि मुद्दामून डावललं गेलं का नाही असा पण मनात प्रश्न आहे.
हे सोलापूरच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, 250 कोटी रुपयांची निर्यात ठप्प होण्याचा भीती जी आहे ती टेक्स्टाईल उद्योजकांना, कारण अमेरिकेने जे टेरिफ लावलं आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. आपण काही मागणी करणार आहात का केंद्र सरकारकडे?
आम्ही करतोय, आम्ही पार्लमेंटमध्ये पण करतोय की अमेरिका वारंवार पहिले 25, मग 25, आता 50%चं टॅरिफ आहे. एवढं कमकुवत आपला देश ग्लोबली कधीच झालं नव्हतं आणि ह्याच्यासाठी कारणीभूत हे सरकार आहे आणि या देशाचे पंतप्रधान आहेत की ट्रम्प सारखं ट्विट करून धमक्या धमक्या देशाला, आपल्या देशाला धमक्या कधीच मिळाल्या नव्हता. म्हणजे त्यांना काय वाटतं की आपल्यावर ते बॉसिंग करू शकतात आणि आपली लोक, आपल्या देशाची जी हुकूमत आहे किंवा पंतप्रधान आहे ते काही बोलत पण नाही आहेत ह्याच्या विरोधात. आज ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्रपती भेटतायत आणि आपण हा दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, पण आज ज्या पद्धतीत पंतप्रधानांनी बोलायला पाहिजे होतं या देशाबद्दल आणि टॅरिफच्या विरोधात ते बोललं जात नाही आणि ही खूप मोठी खंत आज या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते.
खरं तर पंतप्रधान हे अमेरिकेमध्ये
आपली फॉरेन पॉलिसी पूर्णपणे फेल झाली.